आलो इथं, पण आता झालाय काय माहिती आहे का, इथं नुसत्या दुधीला निघल्यात. या दुधीला या खात नाही कोणी. हे बघ या दुधीला, हे बघ
हे बघ इकडे चार पाच आहेत भाई.
हे बघ, या दुधीला आहे. नाही यो बेडूक पण तुम्ही बघू शकता कसा आहे. काम पच्चीस यो कमसे कम आता तुम्ही असेल पाव किलोचा एवढा मोठा बेडूक आहे ना रट्ट्यास. तो दिपलाय सध्या, दिपलाय, त्याच्यावर बॅटरी मारली ना त्याच्या डोल्यावर म्हणून दिपलाय तो. तिकडे फिरतोय ह्यो कुणाल फिरतोय. कुणाल आलाय बायकोला सांगून मोठे आणतो म्हणून, पण इथं मोठी वाटण बिटण बनवून ठेव सांगितलंय बायकोला.
वाटणा बनवून वाटण बनवून ठेवू.
पण इथं आम्हाला आता सध्या काहीच नाही.
दोन भेटलं
मला वाटतंय याचा घरी गेल्यावर मुठ्या पडणार आहे, याचा मुठ्या पाडणार आहेत घरी गेल्यावर तसा. नाहीतर मग तिला उद्या जाऊन विकत घेऊन दे. विकत घ्यायला आलं पाहिजे विकायला बाजारात. ह्यो अख्खा जंगल चौतवलो बघा तुम्ही, सगळा चौतवलो अख्खा. ह्यो एवढा मोठा जंगल अख्खा चौतवलो, काहीच भेटला नाही. <laughs> ते खे
Two hours later.
तर अशा प्रकारे फिरलो सगळा जंगल. आणि पहिले तर खेकड्या खेकड्याच दिसल्या, नंतर भेटले मोठे. आणि तो माझा मित्र बघा, मोठे भेटले, थोडे कमीच भेटले पण जाऊ दे, बस आहे.
झाले.
कारण पाऊस पण एवढा नाही आहे, त्याच्यामध्ये भेटले म्हणजे भरपूर गोष्ट झाली मोठी.
एवढ्याच मुठ्यांची किंमत किती आहे किशोर भाई?
हा ते काय जास्त नाही तर भेटायला तर स्वस्त भेटतात, पण पकडून खाण्यात जी मजा आहे ना ती विकत घेऊन खाण्यात मजा नाही.
मजा आहे मजा.
तर बाय बाय, आता बस झाला, दमलो आता. पायांचं काम पच्चीस झालंय, मच्छर चावतात पोकलं. चला तर बाय बाय.